बांगलादेशमध्ये गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात आंदोलनं सुरू आहेत आणि त्यामध्ये खूप हिंसाचार झालेला आहे आणि 150हून जास्त बांगलादेशी या आंदोलनामध्ये मारले गेलेले आहेत. याच्याशिवाय जखमी झालेल्यांची संख्या ही हजारोमध्ये आहे. तर यामुळे प्रश्न असा उठतो की हे आंदोलन कोण करतं आहे आणि हे आंदोलन किती दिवस चालेल. लक्षात असावं की हे आंदोलनामध्ये सध्या तिथले विद्यार्थी हे सर्वात प्रमुख आहे आणि याचं मुख्य कारण होतं की बांगलादेशमध्ये सरकारी नोकऱ्यांकरता एक प्रकारचं आरक्षण आहे. त्यामध्ये 30% नोकऱ्या या आहेत बांगलादेशच्या 71च्या युद्धात ज्यांनी भाग घेतला होता त्यांच्याकरता आणि त्यांच्या नातेवाईकांकरता. दुसरं जे आहे, तिथे जे हँडिकॅप्ड आहे त्यांच्याकरता रिझर्वेशन आहे, जे शेड्यूल कास्ट आहे त्यांच्याकरता रिझर्वेशन आहे आणि सगळ्या प्रकारची रिझर्वेशन जर आपण ॲड केली तर आपल्याला दिसतं की हे 50%हून सुद्धा जास्त आहे. तर त्याच्यामुळे विद्यार्थी वर्गांना किंवा तरुण वर्गाला वाटतं की यामुळे ओपन कॅटेगरीमध्ये आम्हाला कुठलंही जागा, अतिशय जागा कमी मिळतील आणि यामुळे आमची नोकरी मिळण्याची शक्यता ही अतिशय कमी होईल. यामुळे हे सगळं आंदोलन सुरू आहे. खरं म्हटलं तर हा रिझर्वेशनचा जो प्रकार आहे हा गेल्या काही वर्षापासून आहे. रिझर्वेशन नको ही मागणी विद्यार्थी अनेक वर्षापासून करत आहेत आणि 2 वर्षापूर्वी श्रीमती हसीना वाजेद, ज्या बांगलादेशच्या प्राईम मिनिस्टर आहे, यांनी हा कायदा रद्द केला होता आणि रिझर्वेशन हे पूर्णपणे थांबलं होतं. परंतु काही दिवसापूर्वी म्हणजे मागच्याच आठवड्यामध्ये बांगलादेशच्या हायकोर्टनी त्यांनी रद्द केलेला कायदा हा रद्द केला आणि पुन्हा एकदा रिझर्वेशन हे लागू केलं. आणि सध्या जो हिंसाचार चाललेला आहे त्याचं मुख्य कारण हायकोर्टनी घेतलेला हा निर्णय की रिझर्वेशन पुन्हा सुरू आहे, कारण यामुळे बांगलादेशी विद्यार्थ्यांना वाटतं की त्यांना नोकऱ्या मिळणार नाहीत आणि त्यांना या देशामध्ये अजिबात कुठलंही भवितव्य नाही. श्रीमती हसीना म्हणत आहेत की तुम्ही आता हे प्रकरण सुप्रीम कोर्टमध्ये जाणार आहे, तुम्ही सुप्रीम कोर्टच्या निर्णयाची वाट पहा, मला हे नको आहे. परंतु विद्यार्थी ऐकायला तयार नाहीत. त्या वाटाघाटी तयार करायला तयार आहेत पण विद्यार्थी त्याकरता तयार नाहीत. ते म्हणतात की पहिले पूर्णपणे हा कायदा पूर्णपणे रद्द करा, तरच आम्ही तुमच्याशी वाटाघाटी करू शकतो. आणि यामध्ये आगीत तेल घातण्याचं काम हे बांगलादेशमधले राजकीय पक्ष करतायत. भारतामध्ये निवडणुका होण्याच्या काही दिवसच आधी बांगलादेशमध्ये निवडणुका झाल्या आणि ज्यामध्ये हसीनाची जी पार्टी आहे अवामी लीग यांचा मोठा विजय झाला. तर आता जे विरोधी पक्ष आहेत त्यांना वाटतं की आता हसीनाच्या विरुद्ध बदला घेण्याकरता हा हिंसाचार घडवणं हे एक मोठं तुम्हाला निमित्त मिळालेलं आहे. परंतु इथले जे विरोधी पक्ष आहेत त्यांची ताकद फारशी जास्त नाही. एक तर खलिदा झिया यांचा बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी म्हणजे BNP आहे किंवा जनरल इर्शाद यांची एक पार्टी आहे, त्यांची ताकद कमी आहे. परंतु ज्यांची ताकद, ज्या संस्थेची ताकद ही जास्त आहे ते आहेत जमाते इस्लामी. ही एक मुस्लिम संघटना आहे आणि यांना पाकिस्तानबरोबर पुन्हा एकदा एकत्र जायचं आहे. यांची ताकद ही पुष्कळ जास्त आहे आणि हे आता आंदोलनामध्ये तेल ओतण्याचं काम करतायत आणि हिंसाचार इतका जास्त वाढलेला आहे की आता बांगलादेशनी त्यांच्या सैन्याला बोलवलेलं आहे आणि आपण व्हिडिओज बघितले असतील की अतिशय कठोरपणे हा जो हिंसाचार आहे हा दाबला जातो आहे. तर याच्यामुळे हा हिंसाचार केव्हा थांबेल याच्यावरती कोणाकडेही काही उत्तर नाही. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत विद्यार्थी म्हणतात की आम्ही थांबणार नाही. तर त्याच्यामुळे हा हिंसाचार पुष्कळ दिवस चालेल असंच वाटतं आणि यामुळे नुकसान तर बांगलादेशच्या सामान्य माणसाचं होतं आहे. तिथे शाळा बंद आहेत, तिथे कॉलेजेस बंद आहेत, याच्याशिवाय तिथली आर्थिक व्यवस्था ही ठप झालेली आहे. ही बांगलादेशकरता अतिशय दुर्दैवी बाब आहे. परंतु जोपर्यंत दोन्ही पक्ष एकमेकाशी वाटाघाटी करत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबण्याची शक्यता ही फार कमी दिसते. आता पुढचा प्रश्न जो येतो तो समोर असा आहे की या आंदोलनाचा आंतरराष्ट्रीय राजकारणाशी काही संबंध आहे का? आंदोलनाचा आंतरराष्ट्रीय राजकारणाशी काही संबंध आहे का? तर याचं उत्तर आहे नक्कीच आहे. कारण असं आहे की आपल्याला आठवत असेल की आत्ताच म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये श्रीमती हसीना या चीनला गेल्या होत्या आणि त्यांना वाटत होतं की चीनकडून त्यांना पुष्कळ मदत मिळेल आणि तो दौरा त्यांचा 5 किंवा 6 दिवसाचा होता. परंतु तो दौरा संपायच्या खूपच म्हणजे 6 दिवस संपायच्या पुष्कळ आधी 2 दिवस आधी हसीना चीनमधनं परतल्या, कारण त्यांना चीनचा खूप राग आला होता. कारण चीन त्यांना जे पाहिजे ते द्यायला तयार नव्हता, म्हणजे आर्थिक मदत जी मोठ्या प्रमाणामध्ये ते बांगलादेशमध्ये करणार होते. याच्याशिवाय या आगीत नेहमी तेल घालणारा देश आहे तो म्हणजे पाकिस्तान. त्याला वाटतं बांगलादेश पुन्हा पाकिस्तानचा भाग घडला पाहिजे, म्हणून पाकिस्तानची संस्था ISI या आगीमध्ये तेल ओतते आहे, जे जमाती इस्लामीला सुद्धा मदत करत आहेत. आणि आपण जर इतर आंतरराष्ट्रीय राजकारणातले लोक बघितले तर आपल्याला दिसेल की निवडणुकीच्या आधी अमेरिकेने सुद्धा बांगलादेशच्या विरोधामध्ये स्टेटमेंट दिली होती की इथे झालेली इलेक्शन्स ही फ्री आणि फेअर नाही आहे. आणि अमेरिका अनेक वेळा बांगलादेशच्या आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये ढवळाढवळ करत असते. आता यामध्ये आपण जर भारताचा प्रश्न बघितला, भारताचा काय संबंध आहे, तर आपल्या परराष्ट्र खात्याने अगदी क्लिअरली सांगितलेलं आहे की हा बांगलादेशचा अंतर्गत मामला आहे आणि यामध्ये आम्ही कुठल्याही प्रकारची ढवळाढवळ करणार नाही. परंतु भारताचा या आंदोलनाशी खूपच संबंध आहे. याचं कारण असं की 4 ते 5 कोटी बांगलादेशी हे आज भारतामध्ये यांनी घुसखोरी करून भारताच्या विविध भागामध्ये ते सेटल झालेले आहेत. याविषयी बातम्या वेळोवेळी मीडियामध्ये आलेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे या ठिकाणी लाखो बांगलादेशी आहेत, औरंगाबादमध्ये आहेत, भिवंडीमध्ये आहेत, नवी मुंबईमध्ये आहेत आणि हे वेगवेगळ्या गुन्हेगारीमध्ये भाग घेतात, हे पण मीडियामध्ये आलेलं आहे. पोलीस दर महिन्याला एक 10-15 बांगलादेशींना पकडतात, हे पण मीडियामध्ये येतं. आज जो आपला रेड लाईट एरिया आहे, पुणेचा असो की मुंबईचा असो, त्यामध्ये सर्वात जास्त महिला किंवा मुली या बांगलादेशच्या असतात आणि बांगलादेशींनी भारताच्या मध्ये जो रोजगार आहे तो पूर्णपणे भारतीयांकडून परत घेतलेला आहे. आणि असं वाटतं की हा जर हिंसाचार वाढत राहिला तर बांगलादेशमधून पुन्हा घुसखोरीचा नवा ओंढा हा भारतामध्ये यायला लागेल की जे भारताकरता धोकेदायक आहे. दुसरी बाब अशी आहे की इथे हिंदूंची संख्या ही अजूनसुद्धा 8 ते 9% आहे आणि असं मानलं जातं ज्या वेळेला हिंसाचार सुरू होतो त्यावेळेला हिंदू बांगलादेशमधले आहेत हे मोठं लक्ष होतात. त्यांची संख्या आजसुद्धा 1.5-2 कोटीच्या आसपास आहे बांगलादेशमध्ये. त्यांच्यावरती अत्याचार सुरू होतील तर त्याविषयी आपल्याला काळजी घ्यायला पाहिजे. आणि तिसरा मुद्दा याच्यामध्ये असा आहे की अनेक भारतीय त्या भागामध्ये गेलेले आहेत, म्हणजे वेगवेगळ्या कारणाकरता, कमर्शियल किंवा अशाकरता. तर आतापर्यंत बातम्या आलेल्या आहे की 1000 भारतीयांना भारत सरकारने बाहेरच काढलेलं आहे तिथून. तर म्हणजे यामुळे आंतरराष्ट्रीय राजकारणावरती बांगलादेशचा च्या हिंसाचाराचा मोठा परिणाम होतो. मग ते पाकिस्तान असो की चीन असो की अमेरिका असो किंवा सर्वात जास्त महत्त्वाचं आपण म्हणजे भारत असो. तर म्हणून आपल्याला हे सर्वात चांगलं असेल की जर हे लवकरात लवकर थांबलं तर जास्त चांगलं होईल, कारण बांगलादेशमध्ये अशांतता ही भारताकरता चांगली नाही. कारण आपल्याला आठवत असेल की सध्या पाकिस्तानमध्ये गडबड चालू आहे, याच्याविषयी आपल्याला कल्पना आहे, त्यामुळे आपल्यावरती परिणाम होतो. नेपाळमध्ये आत्ताच सत्ता बदल हा झालेला आहे, तिथे गडबड सुरू आहे. श्रीलंकेची अवस्थासुद्धा फारशी ठीक नाही. अफगाणिस्तानमध्ये नेहमीच गडबड सुरू असते. तर शेजारी राष्ट्रांमध्ये जी गडबड होते त्याचा भारतावरती फार परिणाम होतो. म्हणून आशा करूया की लवकरात लवकर जी गडबड आहे, हिंसाचार आहे, हे थांबेल. आणि यानंतर जो तिसरा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न जो समोर येतो तो म्हणजे याचे पडसाद हे कसे उमटतील, राजकीय पडसाद या हिंसाचाराशी कशी उमटतील. यामध्ये एक तर हसीना वाजद जर हिंसाचार खूप वाढला तर त्यांना म्हणजे त्यांचं सरकार हे डळमळीत होऊ शकतं, अपोजिशन पार्टीज पुन्हा पॉवरमध्ये येऊ शकतात. आणि अपोजिशन पार्टी ज्या बांगलादेशमध्ये आहेत, खलिदा झियांच्या असो की जनरल इर्शाद यांच्या असो, या भारताच्या विरोधामध्ये आहेत. त्या मानाने हसीना ज्या आहेत त्या भारताच्या अत्यंत मैत्रीपूर्ण संबंध भारताबरोबर ते ठेवून आहे. आणि भारत आणि बांगलादेशचा व्यापारसुद्धा प्रचंड वाढलेला आहे, 10 अब्ज डॉलर्सहून जास्त आहे. आणि भारत म्हणजे जे शेजारी राष्ट्र आहे त्यामध्ये बांगलादेशला आपला सर्वात जास्त मित्र हा समजतो. मात्र असं असूनसुद्धा बांगलादेशी घुसखोरी भारतामध्ये अविरत सुरू असते. आणि आजच आपण टीव्हीवरती बघितलं असेल की पश्चिम बंगालमध्ये पोलिसांनी एका राजकीय नेत्याला पकडलं TMCच्या, की ज्याच्या घरातून एक बोगदा बांगलादेशमधून जात होता आणि तिथून तो बांगलादेशींना भारतामध्ये घुसखोरी करण्याकरता मदत करत होता. दुर्दैवाने भारत आणि बांगलादेशची जी सीमा आहे ही जवळजवळ 4,500 किलोमीटरची सीमा आहे, ही अत्यंत पोरस आहे, तिथून घुसखोरी ही होत राहते. आणि तिथे जे बॉर्डर सिक्युरिटी फोर्स नावाचा जो आपला प्रकार आहे त्यांनी ज्या पद्धतीने काम करायला पाहिजे त्यांची एफिशियन्सी ही फार कमी आहे. आणि वेळोवेळी शेकडो बांगलादेशी भारताच्या वेगवेगळ्या राज्यामध्ये आपले पोलीस पकडतात. यावरून ही घुसखोरी किती प्रॉब्लेमॅटिक आहे हे आपल्याला समजू शकतं. इकडनं घुसखोरी तर होते, इथनं स्मगलिंग होतं, इथनं गाई बैलांचं स्मगलिंग मोठ्या प्रमाणामध्ये केलं जातं. तर भारताकरता हा देश हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि इथे जर हिंसाचार थांबला तर तेच भारताकरता अत्यंत चांगलं होईल. नाहीतर अजून एका देशामध्ये हिंसाचार होणं आणि तिथे जर गव्हर्नमेंट बदली झालं तर मात्र एखाद्या वेळे भारतीय सरकारलासुद्धा हसीनाला मदत करावी लागेल, ज्याकरता असं म्हणायला नको पण आपलं सैन्य जाऊन त्यांना मदत करेल का, हा एक प्रश्न आपल्या याच्यावरती निर्णय आपल्या राजकीय नेतृत्वाला घ्यावा लागेल. आणि परंतु सध्या तरी चुपचापपणे पडद्यामागे राहून आपण बांगलादेशला मदत करावी, ज्यामुळे हिंसाचार हा कमी होईल, तिथे शांतता निर्माण होईल आणि पुन्हा एकदा त्यांची आर्थिक व्यवस्था चांगली वेगाने कमी काम करायला लागेल. कारण जर त्यांची आर्थिक व्यवस्था बिघडली तर तिथे असणारे लाखो बांगलादेशी हे भारतामध्ये अजून जास्त वेगाने घुसखोरी करतील. हा आपल्यासमोर असलेलं सर्वात मोठं आव्हान आहे. म्हणून बांगलादेशमध्ये शांतता येणं हे आपल्याकरता अत्यंत जरुरी आहे.